जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत पुणे बाजार समितीचे सर्व शेतमालाचे बाजारभाव पाहूयात. दहा एप्रिल दोन हजार एकोणीसचे आंबट चुका आवक आहे दहा एक हजार पन्नास नगाची, जास्तीचे बाजारभाव सहा रुपये. सफरचंद आवक आहे एकशे एकोणसाठ नगा क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव चौदाशे रुपये. आवळा आवक आहे अठरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव दोन हजार पाचशे रुपये. बीट आवक आहे एकशे सदुसष्ट क्विंटल, जास्तीचे बाजारभाव बाराशे रुपये. पुढील बाजारभाव कारली आवक आहे एकशे वीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चार हजार रुपये. दुधी भोपळा आवक आहे एकशे चौऱ्याण्णव क्विंटल, जास्तीचे बाजारभाव दोन हजार रुपये. वांगी आवक आहे चारशे एक्क्याऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पंधराशे रुपये. रामफळ आवक आहे तीन क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार रुपये. पुढील बाजारभाव कोबीचे आहेत, आवक आहे पाचशे एकोणऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव बाराशे रुपये. ढोबळी मिरची आवक आहे तीनशे अडतीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव तीन हजार पाचशे रुपये. गाजर आवक आहे सहाशे बारा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चौदाशे रुपये. चवळीपाला आवक आहे चार हजार शंभर नगाची, जास्तीचे बाजारभाव पाच रुपये. चिक्कू आवक आहे दोनशे वीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव तीन हजार रुपये. गवार आवक आहे दोनशे बेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चार हजार रुपये. कोथिंबीर आवक आहे एकावन्न हजार नऊशे जुड्यांची, जास्तीचे बाजारभाव बारा रुपये. काकडी आवक आहे नऊशे एक्क्याण्णव क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सोळाशे रुपये. ढेमसे आवक आहे अकरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव तीन हजार दोनशे रुपये. फ्लावर आवक आहे पाचशे बावीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार सहाशे रुपये. लसूण आवक आहे अठराशे पाच क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार रुपये. घेवडा आवक आहे दोनशे पंचवीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार रुपये. आले आवक आहे तीनशे एक्क्याऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार पाचशे रुपये. द्राक्षे आवक आहे तीनशे आठ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार रुपये. हिरवी मिरची आवक आहे पाचशे ब्याण्णव क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार रुपये. मटार आवक आहे तीनशे सहासष्ट क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार पाचशे रुपये. पेरू आवक आहे पा चौदा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार रुपये. फणस आवक आहे तीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव तीन हजार रुपये. कांदापात आवक आहे सहा हजार एकशे पन्नास नगाची, जास्तीचे बाजारभाव आठ रुपये. खरबूज आवक आहे सातशे तीस तीन क्विंटल, जास्तीचे बाजारभाव दोन हजार रुपये. भेंडी आवक आहे तीनशे शेहेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चार हजार रुपये. लिंबू आवक आहे दोनशे एक्क्याऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार रुपये. मका कणीस आवक आहे एकोणीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव बाराशे रुपये. कैरी आवक आहे दोनशे एक क्विंटल, जास्तीचे बाजारभाव तीन हजार रुपये. मेथी भाजी आवक आहे पन्नास हजार तीनशे चौऱ्याण्णव नगाची, जास्तीचे बाजारभाव दहा रुपये. पुदिना आवक आहे बारा हजार एकशे पन्नास नगाची, जास्तीचे बाजारभाव दोन रुपये. मोसंबी आवक आहे एकशे बासष्ट क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चार हजार सातशे रुपये. कांदा आवक आहे चौदा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे पन्नास रुपये. संत्री आवक आहे तीनशे अठ्ठेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार आठशे रुपये. पपई आवक आहे अठरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव बाराशे रुपये.
परवर आवक आहे अठरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चार हजार रुपये. पावटा आवक आहे आठ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार रुपये. अननस आवक आहे एकशे पस्तीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव दोन हजार पाचशे रुपये. डाळिंब आरक्ता आवक आहे सहाशे अकरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चार हजार रुपये. डाळिंब भगवा आवक आहे तेराशे पन्नास क्विंटल, जास्तीचे बाजारभाव दहा हजार रुपये. डाळिंब गणेश आवक आहे पाचशे बावन्न क्विंटल, जास्तीचे बाजारभाव दोन हजार पाचशे रुपये. बटाटा आवक आहे पाच हजार एकशे एक क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पंधराशे रुपये. मुळा आवक आहे दोनशे पन्नास नगाची, जास्तीचे बाजारभाव पंधरा रुपये. राज राजगिरा आवक आहे चौदाशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा रुपये. दोडका शिरळी आवक आहे एकशे नऊ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव तीन हजार दोनशे रुपये. शाळे आवक आहे दोनशे पन्नास क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.